नमस्कार मित्रांनो, poojas recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण अगदी झटपट तयार होणारी मुगाची डाळ आणि पालकची रस्सा भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. याला तुम्ही रस्सा भाजी सुद्धा बोलू शकता किंवा आमटी सुद्धा बोलू शकता. त्यासाठी इथे मी एक जुडी इतका पालक स्वच्छ निवडून बारीक चिरून धुवून घेतलेला आहे आणि अर्धा वाटी मुगाची डाळ धुवून दहा ते पंधरा मिनिटांसाठी भिजवून घेतलेली आहे. आता आपण लगेचच याची भाजी तयार करायला घेणार आहोत. आपण ही भाजी कुकरमध्ये तयार करून घेणार आहोत, जेणेकरून ती पटकन बनेल. तर कुकरमध्ये मी दोन टेबलस्पून इतकं तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या या पद्धतीने बारीक ठेचून घेतलेल्या आहेत, त्या काढून घेऊया. थोड्याशा आपण परतून घेणार आहोत. इथे मी अर्धी छोटी वाटी वाटण घेतलेलं आहे. हे आपण कांदा आणि खोबरं भाजून त्यामध्ये आलं, लसूण आणि कोथिंबीर टाकून घेतो तेच वाटण आहे. तर अर्धी छोटी वाटी घेतलेली आहे. हे सुद्धा आता आपण तेलावरती काढून घेणार आहोत. आता आपल्याला वाटण मिनिटभर फुल गॅसवरती परतून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये कोरडे मसाले काढून घेणार आहोत. तर यामध्ये आपल्याला दोन चिमूटभर हिंग काढून घ्यायचा आहे, अर्धा टीस्पून हळद आणि दोन टेबलस्पून इतकं लाल तिखट घेतलेलं आहे. तर तिखटाचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. यामध्येच आपण लगेचच चवीनुसार मीठ सुद्धा काढून घेणार आहोत. सर्व मसाले आपण मिनिटभर परतून घेऊया. सर्व मसाले इथे आपण व्यवस्थित परतून घेतलेले आहेत. आता आपण धुवून घेतलेला पालक यामध्ये काढून घेणार आहोत. तर इथे मी सर्व पालक यामध्ये काढून घेते. यामध्येच आता आपल्याला मुगाची डाळ सुद्धा काढून घ्यायची आहे. तर सर्व मुगाची डाळ इथे मी काढून घेते. गॅस इथे आपण फुल करून घेतलेला आहे. फुल गॅसवरती आपण मिनिटभर हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत.
इथे आपण भाजी व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. यामध्येच आपल्याला एक ग्लास इतकं गरम पाणी काढून घ्यायचं आहे. हे बघा, गरम पाणी आपण काढून घेतलेलं आहे. पुन्हा थोडंसं आपण हे मिक्स करून घेणार आहोत. पालकला सुद्धा खूप सारा पाणी सुटतंय, त्यामुळे मी इथे एक ग्लास इतकंच पाणी काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला याचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि कुकरच्या तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. कुकरच्या तीन शिट्ट्या झाल्यानंतर आपण गॅस बंद करून कुकर पूर्णपणे थंड करून घेतलेला आहे. आता आपण झाकण उघडूया. हे बघा, मस्तपैकी इथे आपली भाजी बनून तयार झालेली आहे. आता आपण ही सर्विंग बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तर अशा प्रकारे इथे आपली मुगाची डाळ घालून पालकची भाजी बनवून तयार झालेली आहे. तुम्ही बघितलंच असेल ही भाजी किती झटपट तयार होते. ही पौष्टिक तर आहेच, पण पचायला सुद्धा हलकी आहे. त्यामुळे या पद्धतीने तुम्ही भाजी करायला घरी अजिबात विसरू नका व ती कशी झाली आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच झटपट तयार होणाऱ्या रेसिपीसाठी पूजाज रेसिपीजला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.